नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ आला नाही, गेले दीड ते दोन महिने तर नक्कीच झाले असतील. पण मला बऱ्याचशा कमेंट म्हणजे कमेंट म्हणण्यापेक्षा मला बरेचसे जण विचारत होते, जे आपल्या जवळचे नातेवाईक आहेत ते किंवा आपले यूट्यूबचे फॅमिली मेंबर्स इन्स्टाला, व्हॉट्सअपला किंवा आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओ खाली मेसेज करून की व्हिडिओ का येत नाही, तर त्याचा सविस्तर व्हिडिओ मी पुढचा नक्कीच सांगेन तुम्हाला, करेल की इतके दिवस मी व्हिडिओ का टाकले नाहीत. तर म्हटलं चला आजपासून व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या इथे बेत ठरला होता तो म्हणजेच गावरान कोंबडा करण्याचा, म्हणजेच गावरान कोंबड्याची भाजी आणि मासे करण्याचा. खरं सांगाल तर मासे सगळे खात नाहीत, मग त्यांच्यासाठी गावरान कोंबड्याचा बेत होता. तर या इथे मी जे वाटण काढलं आहे ते आता तुम्हाला दाखवते. म्हणजे एकदम तळल्यानंतरच तुम्हाला सांगते, पण त्याआधी कढईमध्ये मी कांदा तळायला टाकला होता. सोबतच आता मी यामध्ये टाकणार आहे धनं. तर या इथे मला मासेसुद्धा करून घ्यायचे होते आणि मटणाचं जे वाटण आहे ते सुद्धा काढायचं, कारण की गावरान कोंबडा हा लवकर शिजत नाही आणि त्यासाठी बाहेर चूल देखील पेटवलेली तुम्ही पाहिलीच असेल. सगळे घरी असले की असा कधीतरी मूड होतो की बाहेर चुलीवर स्वयंपाक करायचा. आमची दुसऱ्या ठिकाणी एक चूल आहे, पण तिथं थंडीमुळं फरशी इतकी गार पडते की त्यामुळे मग बाहेर जो ओटा आहे त्याच्यावर मस्त असं सारवलेलं वगैरे, तर तिथे चूल केली. मी घरामध्ये जे वाटण तळत होते आणि मा मासे फ्राय करून घेत होते, तोपर्यंत बाहेर मिस्टर, सासूबाई आणि साई या तिघांचा हा म्हणजेच जे फोडणी द्यायचं काम चालू होतं, म्हणजेच शिजवण्यासाठी कोंबडा शिजायला टाकायचा होता, कोंबड्याचं मटण. तर या इथं तेल आणि कांदा फक्त परतून घेतला, बाकीचं वाटण त्यामध्ये टाकत नाही, जसं की आलं लसूण याची पेस्ट ते घालत नाही. आणि कोणत्याही कार स्वयंपाक म्हणा किंवा काय बाहेरचं केलं तर मुलांना अगदी वेगळंपणा वाटतो. म्हणजे कोणतंही काम करायचं म्हटलं की मुलांना थोडाफार वेगळेपणा वाटतो जर आपण बाहेर केला. नेहमी मी गॅसवर किंवा शेगडीवर करत असते, त्यावेळेस साईला एवढं त्याचं काही वाटत नाही, पण जर बाहेर चूल जर पेटून असा स्वयंपाक केला की त्याला मस्त वाटतं. तर वाटणामध्ये मी काढलं होतं खोबरं, हरभरा डाळ, बाजरी, धनं, कांदा आणि खसखस हे सगळं मी तळून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटण करते. तोपर्यंत मासे करण्यासाठी मी एवढेच मसाले घेतले होते, कारण की मासे देखील थोडे होते. घरचा मसाला, बेडगी मिरची पावडर, मटण मसाला, हळद आणि मीठ. आता जी कढई आपण वाटण तळण्यासाठी जी वापरली होती त्याच कढईमध्ये मी आता हे मासे करून घेणार आहे, कारण असं की ती कढई तेलकटसुद्धा होती.
आणि दुसरं आपल्या सामान्य माणसांचं कसं असतं, दुसरं भांडं एकदा खरकाटं करण्यापेक्षा आहे त्यातच करून घ्यावं. तर आता त्यात फक्त मी जे माशाचे तुकडे होते ते मासे आणल्यानंतर स्वच्छ असे बाजरीच्या पाण्या बाजरीच्या पिठाने मिठाने पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेले होते. तर ते आता फक्त यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि मासे शिजायला तसा जास्त वेळ लागत नाही. मासे फ्राय करायच्या बऱ्याचशा पद्धती आहेत. कोणी रवाला रव्याचं कोटिंग करून अगदी कडक असं सुद्धा फ्राय करतं, पण तितका वेळ माझ्याकडे तरी नव्हता, मग त्यामुळे असेच मासे मी फ्राय केले. आणि असे मासे खायला सुद्धा खूप छान लागतात. मला सुद्धा मासे खायला आवडतात, पण मला मासे खायचे नाहीत त्यामुळे मी खाल्ले नाही. तर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्येच आपले हे मासे फ्राय तयार होतात, कारण की मासे शिजायला जास्त वेळ असा लागत नाही. आता एवढ्याच पाण्यात मी मासे शिजून घेणार आहे, पण त्याला जास्तीचं पाणीसुद्धा सुटतं. आपले मासे तयार होईपर्यंत बाहेर यांचं काय चाललंय ते पाहूया. तर बाहेर मस्त असं मटण जे होतं ते शिजायला घातलं होतं, त्याला छान अशी उकळी पण आली, परंतु तो शिजायला भरपूर असा टाइम लागला. तर अशा पद्धतीने हे पाहू शकता आपले मासे तयार झालेले आहेत. आता यामध्ये वरून मस्त अशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा एक झाकण ठेवून देऊ, म्हणजे खाताना ते ज्यावेळेस खायचे त्या तो वेळ त्या वेळेपर्यंत आपले मासे हे गरम राहतील. मी याच्या आधी बऱ्याचशा वेळा आपल्या चॅनेलवर मटणाची किंवा त्याची रेसिपी शेअर केलेली आहेत, कारण की आपला चॅनल चालू झालेला जवळजवळ तीन वर्षे झालेत आणि तुम्ही त्याला खूप छान असा सपोर्ट केला. तर जे वाटण होतं ते आता छान असं आपण तेलात तळून घेणार आहे. आणि जे नॉनव्हेजचे पदार्थ आहेत ते मिस्टरांना माझ्या खूप छान असे बनवता येतात आणि मग ते जर घरी असले किंवा सुट्टीचा दिवस असला तर तेच फक्त त्यांच्या हाताखाली करावं लागतं, बाकी सगळं तेच करतात. जरी वाटण वगैरे आपण काढले असलं तरी फोडणी देताना कोणाचंही झालं तर प्रत्येकाच्या हाताला एक वेगळ्या प्रकारची अशी चव असते, तशीच चव त्यांच्यासुद्धा हाताला आहे. तर यामध्ये जे जे मसाले काढले होते, कांदा लसूण मसाला वगैरे ते सगळे घालून घेतले. आणि थंडीचं अगदी बाहेर कुणीही नसतं, छान असं थंडी थंडीसुद्धा वाजत तर होतीच, सोबतच चुलीचा धूरसुद्धा होता, त्यामुळे एवढी थंडी काही जाणवली नाही, कारण की चुलीच्या कडेने आम्ही सगळे बसलो होतो, तर अगदी उब अशी लागत होती.
आता त्या त्यामध्ये जे आपलं शिजलेलं मटण होतं ते घालून घेतलं आणि तुम्ही इथे पाहू शकता किती छान त्याला तर्री आलेली आहे. अगदी कमी तेलाचा वापर केला तरी आपण ज्यावेळेस जो मसाला असतो तो छान असा परतून दिला की तर्रीसुद्धा छान येते. आता याला छान अशी उकळी आली की आपण भाकरीसुद्धा करून घेणार आहोत. तर भाकरीसाठी बाहेर सगळं सामान आणलं होतं आणि मी इथे भाकरी म्हणजे करत होते आणि सासूबाईंनी त्या भाकरी भाजून घेतल्या. गरम गरम एकीकडे भाकरीसुद्धा चालू होते आणि दुसरीकडे जेवणसुद्धा चालू होते. तर अशा पद्धतीने तो बेत होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.